आनंदाची बाब आहे, आपल्या अंबाजोगाई शहरात कायदा काय असतो या ठिकाणी जसं यापूर्वी DYSP साहेब शहाजी मुवाफ साहेब होते, त्या पद्धतीनं सर्वसामान्याला न्याय बी मिळत होता आणि आताही त्याच पद्धतीने न्याय मिळतो आणि कायदा सुव्यवस्थाही अंबाजोगाई शहर शांतही राहतं. आणि त्यांच्या कार्याचे कौतुक म्हणून माननीय SP सरांनी त्यांना विशेष हे केलेलं आहे आणि मान्यवरांच्या हस्ते आमचे पोलीस निरीक्षक साहेब जोगदंड साहेब यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. तसेच एक दुसरी गोष्ट आमच्या सहकार्याकडून थोडंसं सांगायची राहिली या ठिकाणी.
सर्वांना नमस्कार. आज अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन व नायक दिनाच्या औचित्य साधून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या लोकांच्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आदरणीय मंच आणि पत्रकार बांधव, जमलेले इतर सर्व प्रतिनिधी असतील किंवा पत्रकार बांधव, महिला बांधव, अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि पत्रकारांतर्फे देखील विविध क्षेत्रातील लोकांना सन्मान करणं ही अंबाजोगाईची संस्कृती आहे. आणि त्यांनी त्यातच मला फोन करून सांगितलं तुमचा सत्कार तुम्ही या. सकाळी माझी मीटिंग असल्यामुळे मी त्यांना नाही म्हणलं, तुम्ही 5 मिनिटासाठी या, सत्कार घ्या आणि परत जे हे प्रेम आहे पत्रकारांचा असो किंवा अंबाजोगाईतील लोकांचं, आणि खूप चांगला हे भावना आहे, याच्यामुळे लोक एकत्र येतात, एकत्र येऊन सर्वांचं थोडंसं कम्युनिकेशन वाढतं, हे खूप महत्वाचं आहे. आज सगळ्या लोकांमध्ये संवाद तुटत चालला आहे, जबाबदार मोबाईल पण आहे, परंतु अंबाजोगाईत मी आल्यापासून असे विविध वेगवेगळे कार्यक्रम, या सभागृहात माझा दुसरा कार्यक्रम असेल, तिसरी वेळेस आला, असे भरपूर कार्यक्रम आहेत की अंबाजोगाईतील लोकांमध्ये अजून ती भावना जागृत आहे आणि पत्रकार आपल्या इथे खूप जागरूक आहेत, त्यांच्या संवेदना चांगल्या आहेत, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये प्रत्येक वेळेस ते हजर असतात आणि प्रत्येक बातमी निगेटिव्ह म्हणण्यापेक्षा पॉझिटिव्हली छापतात, हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर नुसत्या निगेटिव्ह बातम्या छापण्यामध्ये त्यांच्याशी चर्चा करताना त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या शहराची थोडी इमेज कमी होते निगेटिव्ह बातम्यामुळे, आपण सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी जर छापल्या तर वातावरण सुद्धा तसं तयार होतं. तर या ठिकाणी सर्व पुरस्कार प्राप्त झाले त्यांचं मी अभिनंदन व्यक्त करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना देखील दर्पण दिन व मूकनायक दिनाच्या निमित्त शुभेच्छा देतो. आणि मोरे साहेबांनी जसं म्हणले की आम्हाला तिकडे पत्रकार भवन नवीन मिळाले, तर पुढच्या वर्षी मी इथं असेल तर 100% आपल्या त्या तिथं मी तिथे येणार. तुम्ही बोलवा नका आणि दुसरी गोष्ट यांनी सांगितलं की पत्रकार हल्ल्याच्या बाबतीमध्ये तर काही अशी घटना असेल, आमच्याकडे तुम्ही लेखी द्या किंवा कुठली तक्रार आहे, तुम्ही त्यांचा आम्ही गांभीर्याने विचार करू, त्यावर कठोरात कठोर जे कायद्यानुसार असेल त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू. एवढंच मी ग्वाही देतो. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.